रामकृष्ण हरी. सर्वांना vijayadashmi आणि दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपण आपल्या गाडीची पूजा करण्यासाठी कांदिवली साईधाम मंदिर प्रसिद्ध आहे, मंदिरापाशी आलेलो आहे. तर पहिल्यांदा गाडीची पूजा करणार आहे आणि नंतर मंदिरामध्ये जाणार आहे. तर तुम्ही गाडी पूजा चालू केलेली आहे. आमचे शेजारी आमचे रमेश तरटे आणि सुरेश तरटे दोघं भाऊ भाऊ आमच्या बाजूला राहतात, त्यांचीही गाडी, तेही पूजा करण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही सर्व बघू शकता, पूजा चालू झालेली आहे गाडीचं. तर हे बघा, ही आपली गाडी आहे, पूजा करणार आहे आपण. आणि हे आमच्या बाजूवाले आमचे सुरेश तरटे यांचीही गाडी आहे. हो का, चालू आहे पूजा. आणि त्यांच्या बंधुराजची गाडी तिकडे श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. बघू, गाड्या बघून घ्या तुम्ही. तिन्ही गाडीवर बाळूमामाचं नाव आहे. <laughs> तिन्ही गाडीवर बाळूमामाचं नाव आहे. बघा, स्वस्तिक काढायला चालू आहे गाडीमध्ये. एक नंबर असं स्वस्तिक काढलेलं आहे. तृप्ती ते आमची बाजूवाले आहेत, बघू शकता तुम्ही. हा, एक नंबर. बघा कसं जवळ एकदम तुम्हाला दाखवतो. एक नंबर स्वस्तिक काढलेला आहे. क्या बात आहे, क्या बात आहे. कसं काढायचं चालू आहे बघा स्वस्तिक आमचे रमेश तरटे. एकच नंबर. डान. बघा, आपल्या गाडीवरती स्वस्तिक काढायला चालू झालेला आहे.
हे मी काढते, ते मी काढते, जरा मोठं काढ की.
अहो राहू द्या, वैतागू नका. बघा, काढलंय, चांगलं काढलंय. एक नंबर, एक नंबर.
दिसत नाही पुन्हा आरशात, मग तिकट झाल्यावर बरं आहे का?
असू दे, असू दे, चला. हे हा एक एक नंबर, एक नंबर. जाऊ दे, चला चला. हे भारी आलंय. हा, एक नंबर आलं. अजून काय पाहिजे तर? आपण तीन गाड्या घेऊन आलेलो आहे दर्शनासाठी. आलतो साईधामला. आधी गाडीची पूजा करायची, नंतर मंदिरामध्ये जायचं म्हटलं. हो, तिन्ही गाडी बघू शकता तुम्ही.
टिपकं काढ आणि दोन्ही साईडच्या नंबराला.
भंडारा, हो का, भंडारा टाकलाय गाडीवरती. आमचे सुरेश तरटे आहेत गाडीवरती. बघा, गाडीची पूजा चालू आहे. पूजा चालू आहे गाडीची, बघू शकता तुम्ही सर्वजण.
हा भंडारा आहे ना दरवळ. चालू आहे गाडीची पूजा. बघा बघा, गाडीची सगळं स्वस्तिक काढून रेडी झालेलं आहे. हार घालायला चालू गाडीचं. बघा हार ही आपली गाडी आहे. हे आमचे गाववाले सुरेश तरटे, त्यांचे बंधुराज रमेश तरटे, अशा तीन गाड्या घेऊन आलेलो आहे आपण. नारळ फोडलेला आहे. पाणी प्यायला माझा मुलगा नारळाचं पाणी पितोय. गाडीची पूजा हार बांधायला चालू आहे, बघू शकता तुम्ही सर्वजण. तोरण घेतलंय आपण, तोरण घेतलंय. बंद कर. गाडीचा नारळ फोडतोय आमचा मेवना आहे गणेश. क्या बात आहे, एकाच ह्याच्यामध्ये नारळ फोडलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे रमेश तरटे गाडी आहे, तिने हार घातलेला आहे गाडीला, चालू आहे बांधायला. नारळ वाढवला बघा गाडीने, बघा फोडला नारळ. बोला, परत बोला.
साईनाथ महाराज की जय.
आपण साईधाम मंदिरापाशी दर्शनासाठी आलेलो होतो. त्याच्यानंतर म्हटलं गाडीची पूजा करायची. गाडीची पूजा करून घेतली, हार घातला, नारळ फोडला, अगरबत्ती लावली आणि दर्शन घेण्यासाठी जाणार आहे मंदिरामध्ये. आणि दसऱ्याच्या vijayadashmi दसरा आणि सर्वांना शुभेच्छा.
शुभेच्छा.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
happydasara आणि साईनाथ महाराज की जय.
जय.